इयत्ता पहिली, विषय मराठी, पाठ पाचवा, मला घरापर्यंत पोहोचव. आज आपण मला घरापर्यंत पोहोचव हा घटक अभ्यासणार आहोत. मार्गावरून बोट फिरव व गिरव. या ठिकाणी डाव्या बाजूला काही प्राणी दिलेले आहेत आणि उजव्या बाजूला त्या प्राण्यांची घरे दिलेली आहेत. प्राण्यांना घरापर्यंत जाण्यासाठी एक ठिपक्यांचा मार्ग दिलेला आहे. तो मार्ग आपल्याला गिरवायचा आहे. कशा प्रकारे ते प्राणी आपल्या घरापर्यंत जाणार आहेत ते बोट फिरवून आपण त्या प्राण्यांना त्यांच्या घरापर्यंत पोहोचवायचे आहे. सुरुवातीला मुंगी आहे आणि हे तिचे घर वारुळ आहे. आता मुंगी आपल्या घरापर्यंत कशा प्रकारे जाईल किंवा जाणार आहे ते आपण बोट फिरवून दाखवूया. याप्रमाणे मुंगी आपल्या घरापर्यंत पोहोचेल. त्यानंतर दुसरा प्राणी आहे ससा आणि उजव्या बाजूला हे त्याचं घर आहे. सशाला त्याच्या घरापर्यंत पोहोचवण्यासाठी बघा आपल्याला या मार्गाचा वापर करायचा आहे आणि त्या दिलेल्या मार्गावर अशा प्रकारे बोट फिरवून सशाला त्याच्या घरा घरापर्यंत पोहोचवायचे आहे. पुढील पक्षी आहे बदक. बदकाला त्याच्या घरापर्यंत म्हणजेच तळ्यापर्यंत दिलेल्या मार्गावर बोट फिरवून पोहोचवायचे आहे. बघा, दिलेल्या मार्गावर अशा प्रकारे बोट फिरवून बदकाला त्याच्या तळ्यापर्यंत पोहोचवायचे आहे. त्यानंतर पुढचा प्राणी आहे गाय. गाईला तिच्या घरापर्यंत पोहोचवायचे आहे. या ठिकाणी जो दिलेला ठिपक्यांचा मार्ग आहे तो बोटाने अशा प्रकारे गिरवायचा आहे आणि गाईला तिच्या घरापर्यंत पोहोचवायचे आहे. पुढील पक्षी आहे चिमणी. चिमणीला तिच्या घरट्यापर्यंत पोहोचवायचे आहे. दिलेल्या मार्गावर बोट फिरवून चिमणीला तिच्या घरट्यापर्यंत पोहोचवायचे आहे. बालमित्रांनो, अशा प्रकारे प्राण्यांना त्यांच्या घरापर्यंत दिलेल्या मार्गावर बोट फिरवून किंवा गिरवून पोहोचवायचे आहे. धन्यवाद.